उपासाला जर आपल्याला खिचडी किंवा तेलकट खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच असे भगरेचे डोसे आपण बनवले पाहिजेत आणि खाल्ले पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. उपासाला खाता येणारा आज आपण डोसा बनवणार आहे. आज आपण त्यासाठी एक वाटी एवढी भगर घेणार आहे. भगरेमध्ये आता आपण स्वच्छ पाणी घातलेलं आहे. भगर आपल्याला 3 स्वच्छ पाण्याने चांगली चोळून धुवायची आहे. इथं बघा, मी 3 पाण्याने स्वच्छ चोळून धुतली. नंतर मग त्यामध्ये आपण कोमट पाणी ओतून घेणार आहे. कोमट पाणी वतायचं म्हणजे भगर लगेच भिजते. 6 तास एवढी आपण भगर इथं भिजवून घेतलेली आहे. आता भगर ही छान अशी भिजलेली आहे. आता आपण काढून घेऊया. त्यासाठी मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सगळी जी भगर भिजवलेली आहे ना ती काढून घ्यायची आणि त्याची आपल्याला एक बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जसं आपण तांदूळ बारीक करतो ना त्याच पद्धतीने इथं आपण भगर बारीक करून घेतलेली आहे. त्यामध्ये घालण्यासाठी इथं आपण एक उकडून घेतलेला बटाटा घेतलेला आहे, थोडंसं आलं, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये 1 चमचा पाणी घालून त्याचं आपण बॅटर तयार करून घेतलं. इथं बघा, अशा पद्धतीने आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जे भगरचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे ना त्यामध्ये आता ओतून घेतलं. आता आपल्याला चमच्याने दोन्ही बॅटर एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण दोन्हीही बॅटर चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला थोडासा चिमूटभर थोडासा आपण त्यामध्ये सोडा घालून घेणार आहे. सोडा घातल्यामुळे डोशाला जाळी खूप छान तयार होते. त्यामुळे त्यामध्ये आपण थोडासा सोडा, चिमटभर साखर घातल्याने डोशाला छान असा कलर येतो, त्यामुळे मी त्यामध्ये साखर घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं दही घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा दही आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहे. मिक्स केलेलं दही आता आपण बॅटरमध्ये ओतून घेऊया. नंतर चमच्याने आपल्याला बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावरती एक आपण ताट झाकून ना 15 मिनिट एवढं ना भिजवण्यासाठी बॅटर तसंच ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण बटाटा तयार करणार आहे. बटाटा तयार करण्यासाठी चवीनुसार मीठ, आलं आणि मिरची घेतलेली आहे. त्याचं आपल्याला जाडसर असं एक वाटण तयार करायचं आहे. इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्व साहित्य घालून जाडसर असं वाटण तयार केलं. आता इथं बटाटाही आपण उकडून घेतलेला आहे आणि त्याच्यासंग मी शेंगदाणेसुद्धा असे उकडूनच घेतलेले आहेत. आता त्याचा आपल्याला बटाटा तयार करायचा आहे, जे डोशाबरोबर खाण्यासाठी आपण तयार करणार आहे. गॅसवरती आपण कढई ठेवून त्यामध्ये आपण थोडंसं तेल आणि जे जाडसर वाटण तयार करून घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. वाटण आता आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटणाला थोडंसं परतून घ्यायचं आहे.
आता वाटणही छान असं परतलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये उकडलेला बटाटा आणि उकडलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. ते आता आपण चांगले मिक्स करून घेणार आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 मिनिट चांगले आपण मिक्स करून घेणार आहे. इथं बघा थोडासा मी ना चमच्याने बटाटासुद्धा बारीक करून घेतलेला आहे. असं थोडासा बारीक करायचा म्हणजे डोशाबरोबर छान असा खाता येतो. त्यामुळे तयार झालेला आहे आपला डोशाबरोबर खाण्यासाठी बटाटा. बघू शकता अशा पद्धतीने आपण असा तयार करून घेतलेला आहे. डोसे तयार करून घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा इथं आपल्याला तव्याला ना तेल लावून घ्यायचं आहे. असं तेल लावून घ्यायचं आणि फुल गॅसवरती तवा आपण गरम करून घेणार आहे. इकडं आपलं बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. इथं बघू शकता छान असं आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तवाही आता गरम झालेला आहे. गरम तव्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शितडायचं आहे. थोडंसं असं पाणी शितडायचं आणि टिश्यू पेपरने ते पाणी आता आपण पुसून घेणार आहे. असं पुसून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला बॅटर वतायचं आहे. इथं बघू शकता मी 1.5 पळी एवढं बॅटर वतलेलं आहे. बॅटर आता आपल्याला पळीने पसरवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं टलपर राहिल्यामुळे ते बॅटरमध्ये मध्ये येत होतं, ते आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण डोसाही पसरवून घेतलेला आहे. असा डोसा ना पळीने पसरवून घ्यायचा. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे आणि बॅटर वतताना सुद्धा गॅसची फ्लेम लोच पाहिजे. लोच फ्लेमवरती आपण बॅटर वतून घेतलं होतं. आता आपल्याला थोडंसं ना डोश्याच्या कडेने असं थोडंसं 1 चमचा एवढं तेल सोडून घ्यायचं आहे. त्यामुळे तेल सोडल्यामुळे डोसा लगेच ना तवा सोडायला लागतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. 1 चमचा एवढं आपण तेल ओतलेलं आहे. तेल ओतल्यावर पण आपण 2 मिनिट ना डोसा छान असा गॅसची फ्लेम लो ठेवून भाजून घेतलेला आहे. असा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आणि नंतर आता आपला डोसा छान असा भाजलेला आहे, आपण काढून घेऊया. बघू शकता किती छान असा डोशाला कलरही आलेला आहे, कारण त्यामध्ये आपण थोडीशी चिमटभर साखर घालून घेतली होती. साखर घालून घ्यायची म्हणजे छान असा डोशाला कलर येतो. तयार झालेला आहे आपला डोसा जो आपण उपवासासाठी खाणार आहे. आता आपण दुसराही डोसा तयार करणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला तव्यावरती थोडंसं पाणी शितोडून घ्यायचं आहे. ते आता आपण पाणी पुसून घेणार आहे. आता आपल्याला बॅटर सोडून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आपण बॅटर सोडून घेतलेलं आहे. आता आपण ते चमच्याने पूर्णपणे फिरवून घ्यायचं. इथं मी चमच्याने बॅटर सगळं फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला डोसा भाजण्यासाठी त्यावरती थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. असं तेल ओतून घेतलेलं आहे. डोसा आपण भाजूनही घेतलेला आहे. दुसराही डोसा आपला तयार झालेला आहे. दुसऱ्यासुद्धा डोश्याला छान असा कलर आलेला आहे. तयार झालेले आहेत डोसे आपण छान असे तयार करून घेतले. इथं बघू शकता मस्त अगदी डोसे आणि ताटामध्ये बटाटाही घेतलेला आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा.
छान लागतात हे उपवासाचे डोसे. अगदी आपण जर खिचडी वगैरे तेलकट खाऊन कंटाळलो असेल तर नक्कीच तुम्ही असे डोसे तयार करा आणि खा. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडणार आहे. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.